राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची स्टोरी परवा दिवशी संध्याकाळी आपल्या सबस्क्रायबरच्या बाबतीत घडलेली आहे आणि स्टोरी ऐकून अ, थोडंसं वाईट वाटलं आणि मला लगेच क्लिक झालं की हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ह्या स्टोरीला अश्लीलतेच्या दृष्टिकोनातून अजिबात घेऊ नका. स्टाईल आपलीच आहे, पण स्टोरी जशी घडली तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि मुंबईमधलं गिरगाव म्हणलं मराठी माणसाचं काळीज. अजूनही आपली मराठी माणसं अं, गिरगावात भरपूर आहेत, दादर, गिरगाव. आणि ते मेन जो भाग आहे ना, गेला बरोबर निम्मा अर्धा जवळजवळ उद्योगपती गुजरातच्या ताब्यामध्ये गेल्या जमाय आता हाय, हे स्वीकारायचं. महत्त्वाच्या विषयावर परत येऊ. अजित, आडनाव सांगत नाही पण नाव ओरिजिनल. हा जो मुलगा आहे गिरगावमधला आणि I T सेक्टरमधला मुलगा आहे हा, याला ऐंशी हजार ब्याऐंशी हजार रुपये साधारण पर मंथ पेमेंट पडतं. घरच्यांचा विरोध घेऊन, घरच्यांच्या विरोधात जाऊन थोडंसं इंटरकास्ट मॅरेज केलेलं त्यांनी, आंतरजातीय लग्न केलेलं. आजकाल बऱ्याच ठिकाणी होत्यात. ह्या मुलाची प्रॉब्लेम असा होता की एकदम सरळ साधा, म्हणजे एकदम नाकासमोर चालणार, त्याला काय दुसरं ही नाही, पण टार्गेट त्याचा जो गोल होता अगदी नोकरी, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट शेअरमध्ये, त्याच्यानंतर म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट, असं व्यवस्थित. तुम्हाला कदाचित माहीत नसेल पण रोजचे दोनशे रुपये जर इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट केले ह्याच्यामध्ये म्युच्युअल फंडात तर चार कोटी रुपये मिळतात, माहिती का तुम्हाला दहा वर्षात. ही सत्य आहे, ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, दोनशे रुपयाची रोज क्वार्टर प्याला तर चार वर्षात चार कोट नाही पण लिव्हरला नक्कीच पिवळसरपणा पिवळसरपणा येतो आणि ते बुखेव परिणाम आणि लिव्हर डॅमेज होऊ शकतं, असा विषय. हा जो अजित आहे, ह्या अजित अजितच्या बाबतीत एक घटना, एक गोष्ट अशी घडली की लग्न झाल्यानंतर बायको चांगली भेटलेली त्याला, बायकोचा काही विषय नाही. बायको जा शॉपिंगला जा, कुठं लिपस्टिक, कुठं काहीतरी घरातली ही वस्तू खरेदी करायची, अशा स्वरूपाचं तिचं रोजचा खर्च चालू होता. पण ह्यो काय म्हणला, चांगले आपलीच बायको आहे, काय दहा पाच हजार रुपये घालवतो घालवलं काय फरक पडत नाही, अशा हिशोबाने तो बी त्या मोकळ्या मनाने मोकळ्या सरळ हाताने पैसे, बायको आपलीच. तिचं नाव जान्हवी. आता विषय असा झाला की थोडा काळामागून काळ गेला, एकदम सुखी. आणि तुम्हाला सांगतो, ऐंशी नव्वद हजार रुपये जर घरात येत असते तर प्रपंच हा सुखीचा असतो, कारण बऱ्याचशा गरजा, नीड्स म्हणतो आपण, ह्या पैशाने पूर्ण होणाऱ्या असतात. त्याच्यामुळं तेवढं पैसे आल्यानंतर चाललं होतं सगळं व्यवस्थित. आता त्या ज्या ठिकाणी ते राहायला होते ते भाड्याने रूम घेतली, कारण आईवडिलांच्यापासून लांब राहायला होता, म्हणजे इलाका तोच, फक्त रूम घेतली. ज्या ठिकाणी त्यांची रूम होती ह्याला थोडी आवड म्हणजे एखाद्या फ्लॅटमध्ये उंचावर राहण्यापेक्षा त्या अजितला आवड अशी होती की थोडं ग्राउंड लेवलला पाहिजे आणि साईडने खिडकीच्या बाहेरून अशी चमेली वगैरे झाडं बिडं मस्त अगदी, आणि अशा मनासारखी रूम त्याला भेटली. सुगंध संध्याकाळचा चमेलीच्या फुलांचा माहिती तुम्हाला, रातराणीच्या फुलांचा माहिती, अशी झाडं होती. तो आतमधून आपल्या खिडकीच्या आतून बेड, बेडवरती लॅपटॉप घेऊन बसायचा. आता आय टीवाल्यांना माहिती आहे की बरंचसं काम ऑफिसमध्ये, बरंचसं काम घरून पण करता येतं, काही विषय नाही. ते लॅपटॉपमध्ये आपलं चालू होतं त्याचं. आता हा सगळा प्रकार चाललेला असताना ती बायको त्यांना आता दिव काळा दिवसामागून दिवस गेले, त्यांना सुंदर मुलगा झाला. त्या मुलाचं नाव यांनी दोघांनी आपापल्या इच्छेनुसार ठेवलं, दोघांचं एकमत झालं, सगळं झालं. आता विषय असा झाला की हे जे कुटुंब आहे हे तुम्ही म्हणता ना किती सुखी, कुट किती त्यांना आता लक्ष्मी पाणी भरती सगळी व्यवस्थित, असं खरंच तसं सुखी होतं. नशीब माणसाला कधी केव्हा कुठं काय दाखवीन रामकृष्ण हरी कुणी सांगू शकत नाही महाराज. होत्याचं नव्हतं, एका क्षणात होतं, आणि कसं होतं काय होतं हे तुम्हाला तुमच्यापर्यंत दाखवायचे. हा जो अजित आहे ह्यो तिथं लॅपटॉपवर हे करत असताना समोरच्या बिल्डिंगवर तिसऱ्या माळ्यावर एक उच्चभ्रू कुटुंब होतं. म्हणजे कुटुंब मराठी माणसाचं, मराठी बोलणार, ते काही गुजराती बिजराती नव्हते, पण अतिश्रीमंत. त्यांच्याकडं तसल्या बी एम डब्ल्यूसारख्या गाड्या, ऑडीसारख्या गाड्या, दोन दोन तीन तीन गाड्या होत्या त्यांच्याकडं, तसल्या हायफाय. आणि त्यातली जी महिला आहे एक, ती साधारण तीस बत्तीस वयाच्या आसपास, आणि ह्याचं वय तेवीस होतं अजितचं. म्हणजे त्याच्या दृष्टीने ती एक प्रकारची आंटी धरून चला. त्या आंटीने त्या महिलेने ह्याचं लक्ष विचलित केलं. आणि ते त्याला कारण म्हणजे हा ज्या खिडकीत बसायचा आपला सहज बा, तिचा टायमिंग होता रोज कोवळं ऊन पडलं सात साडेसातला की तो तिथून निघायचा आणि तो सॉरी तो ते खिडकीतून बघायचा. खिडकीतून बघायचा तर तिची जी आंटी आहे तिचं शेड्यूल असं होतं, सकाळी सात वाजता आंघोळ करून ती मोकळं केस गळ्यात सोडून अशी मस्तपैकी बाहेर येऊन बसायची, केस एका साईडने घेतलेले, तशी ती उंची खुड खुर्ची ठेवली, उंची म्हणजे मखमली खुर्ची, आणि त्याच्यावरती बसायची, हातामध्ये टाइम्स ऑफ इंडिया आणि एक असा गोल चांगला मोठा कॉफीचा कप होता. त्या कपमध्ये रिलॅक्स कॉफी घ्यायची आणि ते टाइम्स ऑफ इंडिया इंग्रजी पेपर वाचायची.
उच्चभ्रू, मोठ्याचं सगळंच मोठं. पण ती नुसती पाहत नव्हती. तिचं सकाळचं शेड्यूल ते असेल, पण आजूबाजूला साईडला जी घरं आहेत, खिडक्या आहेत, काय कुठं असेल, तिचं सगळ्या घरांच्याकडे लक्ष असायचं. ती हे बा ह्या घरात काय चाललंय, कुठून तडक्याचा आवाज आला, डाळीला तडका दिलेला वास येतो, कुठून पोहे चालल्यात काय. मग ह्या म- जगामध्ये अशी विचित्र विचित्र माणसं आहेत, ज्यास त्याची हॉबीज वेगळी, ज्यास त्याची आवड वेगळी आहे आणि ज्यास त्याचं बरंच काही वेगळं आहे, पण कोण कोणाला सांगत नाही. तुम्हाला सांगतो, फक्त मला माहीत झालं की मी तुमच्यापर्यंत लगेच सांगणार. आणि हे सुद्धा त्यातलाच प्रकार आहे. आजची स्टोरी सुद्धा ही सगळ्याच्या त्याचं लक्ष. मग हाल ही करत असला की हा एक दिवस तिच्याकडे बघितलं ह्यानी मग नाही का, आता ती नियाळचं. आणि ती स्त्री आणि पुरुषाचं कसं असतं, बऱ्याच वेळ पुरुषांना कधी कधी आपल्या बायकोपेक्षा दुसऱ्याची बायको लय आवडते, म्हणजे ती कमी दिसायला कमी का असाना, पण हा एक पुरुषाचं म्हणणे साधारण असं असतं की बुवा <coughs> स्वतःचं टोपलं सोडून दुसऱ्याच्याकडं लगेच जातं. आता विषय असा आहे की त्याने एक दिवस तिला पाहिलं, दोघांची नजरा नजर झाली, स्मित हास्य स्माईल दिलं आणि डोळे हे तुझे जुलमी गडे, डोळ्याची आणि नजर याचा फार खतरनाक कार्यक्रम आहे हा. माणूस एका माणसाकडे पाहताना किंवा एक पुरुष स्त्रीकडे पाहताना, स्त्री पुरुषाकडे पाहताना नेहमी डोळ्यातच का पाहते माहिती आहे का? डोळ्यात पाहिलं की संपूर्ण शरीरात साठवलं जातं. कुठं? मेंदूत. तुम्ही नुसत्या खांद्याकडे बघा, हाताकडे बघा, ते लक्षात, तो चेहरा लक्षात राहत नाही, पण डोळ्यात डोळे घातले ना की संपूर्ण छबी मेंदूत उतरते. ह्याच्या पाठीमागं सायन्स आहे, ती लय अवघड असतं, तुम्हाला कळायचं नाही लगेच, मी तुम्हाला इसकाटून सांगेन नंतर. आता ही ती बघा, ती बघितली की ती खुश झाला बा, आईला मला आपल्याकडे बघितलं बा, एवढी देखणी स्त्री, तिचं ते मादक रसाळ सौंदर्य बघून याचं फाळकं शंभर टक्के उडालं. पण ह्याचं जे काय होतं ते मनात होतं. ह्यो काय म्हणला, नुसतं आपली नजर सुख घ्यायला काय हरकत आहे, आपल्याला काय पुढं डोकं लावायचं नाही. तिने पण याच्याकडे पाहिली असं कॉफी पेता पेता, आणि सहज असं तिने ऑफर केली, कॉफी कॉफी घेते. ह्याने आपलं तिथूनच डन, छान दिसताय. असं केल्यानंतर तिने इकडचे केस असा मग मानल झटका मारला, ह्या बाजूला आलं. बायांचं छत्तीस नाही तीन हजार सहाशे नखरं असतात, तुम्हाला माहिती नाही. छत्तीस ही फक्त मन आहे, छत्तीस नखरेवाली नाही, तीन हजार सहाशे नखरेवाली. झालं बुवा, ह्याचा तर जीव गुतला. गुतला म्हणलं की आपलं सवय, मानवी मन कसं आहे, चाललं चालू झालं त्यांचं, नजरा नजर अमकं तमकं. ह्या अजितने तिच्या जाणं येणं, कधी बाहेर जाते काय जाते, तर ती तसला सूट असतो ती, म्हणजे पॅन्ट शर्टच एक प्रकारचा, त्याला जॉगिंग सूट का काय म्हणतात. आता ही सिटीतली स्टोरी सांगायचं लय अवघड काय भाऊ, मोठ्याचं सगळं मोठं. ती घ्यायची आणि ती पांढरा एवढं लय केसाचं पिल्लू घ्यायची कुत्र्याचं, आणि ती जायची बा चेन घेऊन ती फिरवायला त्याला. आता म्हणजे कधी कधी हेच कळत नव्हतं की कुत्र्याला ही फिरायला चालली का कुत्रंही मालकीला फिरवायला चालले, असं प्रकार चाललेला. पण ती जाई सकाळ सकाळ मॉर्निंग वॉकला. ह्याला लगेच आयडिया सुटली, बायकोला सांगितलं अकराला झोपणं बंद, मला डॉक्टरने सांगितलं आहे थोडं पोटबीट सुटलं आहे माझं, मला लवकर उठलं पाहिजे. म्हणजे चांगलं आहे, किती वाजता उठताय? म्हणला मी पाचलाच उठत असतो, साडेपाच जास्तीत जास्त, मला उठवायचं साडेपाच. लगेच मोबाईल गजर लावला की साडेपाचला झाला जागा. की हा बी लगेच सुटा आणला की लगेच काय अंतराव मागं मागं. एकदा दोनदा तिसऱ्या वेळेस ती होऊन म्हणली ती बाई, ह्याला तर मरणाचा आनंद झाला, आईला जमते का काय आपलं, म्हणजे तुम्ही आमच्या खालच्या फ्लॅटमध्ये राहता ना? हां, शुद्ध मराठी, ओके मराठी, मुंबईची मराठी सगळ्यात क्लास आहे तुम्हाला, फक्त बोलत नाहीत लोक, हिंदीच्या नादाला लागली, पण सगळ्यात मराठी उच्चारामध्ये पुण्याची चांगली आणि त्याच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ अतिशय शुद्ध गावरान तुपासारखी मराठी म्हणलं ना तर मुंबईकर बोलू शकतो, असा विषय. तुम्ही आमच्या, हो म्हणलं मी खालीच, मी पाहतो तुम्हाला कॉफी वाचता, कॉफी पिताना आणि पेपर वाचताना असं तसं मला चालेल झाले सुरू झाली. बरं बरं ठीक आहे, तुम्ही रोज येता का ह्याला? नाही म्हणले सर, डॉक्टरने सल्ला दिला आहे थोडे पोटात चरबी म्हणून आताच चालू केलं. आता तिला कशाला सांगून जमन की हिच्यावर लाईन मारायला ह्यो चाललाय म्हणून असं सांगून जमत नाही. कसं आहे, इस्कूट होतो, तुम्हाला इस्कूट नाही झाला पाहिजे. वासनांध माणसाचं कसं असतं, त्याचं टार्गेट असतं की कवा हिला बेडवर घेतोय, आणि त्यासाठी ते बरेच प्रयत्न चालू असतात. त्यातला हा प्रकार होता, याचं तर लाईन मारायचं काम चालू. मग ती म्हणले ठीक आहे, मिसेस काय करतात तुमच्या? काय नाही म्हणला, मी पैसे कमावतो आणि ती उडावती, याने आपलं बायकोची स्तुती करून कसं जमन, ते पुढचं जुळत नाही ना, मग तुम्हाला कळायचं नाही ती, असं आहे. बायकोची स्तुती करायची नाही, ती मी पैसे कमावतो आणि ती उडावते, मला ते काय नाही शॉपिंग सोडून काय करत नाही. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, झालं. बोलाचाली वाढली. एक दिवस एक नोकर आणि ती भाजी मंडई, नोकराकडे भाजीची पिशवी होती आणि ती येताना दिसली याला, गाडीवरून येत होता ॲक्टिवावरून. <coughs> आता मला आयलं ही गाड मग उगाच इथं आहे, भाजी मंडई जवळच आहे, ती पाय पाय येत होती. ह्यानी गाडी पार्क केली साईडला आणि तिला समोरून आडवा जायसाठी चलत गेला, पुढच्या बाजूने चलत गेला. मग म्हणलं हाय हाय म्हणलं, ती आणटी पंधरा वर्षांनी मोठी, बघा मॅट्रा इतका गदाळ होतो पुढं. तो म्हणला हाय, गुड मॉर्निंग, अमकं तमकं. ती म्हणली तुम्हाला सुट्टी नसते का कधी? म्हणलं नाही, ए एक दिवस या कॉफीला, पण माझी एक कंडिशन आहे. म्हणलं काय? आमच्या घरी कुणी नसताना या. स्माईल दिलं, नजरेला नजर, गेली निघून. ही वाढून रिक्षा हा हाका दोन्ही बाजूने रिक्षा त्याला हॉर्न द्यायला लागल्या. ह्यो पागल झाला गडी, म्हणला एवढं भारी पाखरू पटलं का काय आपल्याला. आ आता ज्याचा माझी एकदम जीव आहे ना गार्डन गार्डन झाला. तो म्हणला आता काय नाही, ह्या जगात त्याला सप्रत दिसन प्रत्येक गोष्ट अशी भारी वाटायला लागली.
म्हणला एक के साथ एक फ्री असा कार्यक्रम चालू होणार. आणि हा काय अजित कमी नका समजू, हा ओ टी टी मधला गडी होता, चांगला तब्येत बिब्येत आणि चांगल्या प्रकारचा आहार, कुठलं व्यसन नाही, काय नाही, हा तसलं काही विषय नाही. खुश झाला गडी. आता म्हणला जमला गड्या कार्यक्रम, आता आपला कार्यक्रम शंभर टक्के. एखादी बाई आपल्याला दुपारच्या टायमाला कुणी नसताना घरी या कॉफीला, याचा अर्थ काय, आपण काय बोळ्यान दूध पितो काय, चमच्या दूध कळत नाही का आपल्याला? आज शंभर टक्के तिचा चार आठ दिवसात कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा. असं वाईट धरून चला, वाईट विचार ह्याच्या डोक्यात, पण त्याच्या दृष्टीने ते शुभ, अजितच्या दृष्टीने. आता मग ऑफिसला सांगूनच आज काय येत नाही, सारखं नजरच वरती बटणं दाबायची, तर ते प्रोजेक्ट असतात, ते प्रोजेक्ट पास करावं लागतात, म्हणजे टॅली करावं लागतात, सारखं लक्ष तिकडं. आले परत कॉफी घ्यायला, कॉफी केल्यावर अशी ती स्माईल करून फक्त तीनच बोटं अशी हलवायची. तिने तीन बोटं हलवली की ह्याचं अख्खं हृदय हलायचं इकडं. तुम्हाला ही लफड्याची गंमत कळून घ्या तुम्ही कशी असती. असं माणसाला आईबापा कळत नाही, माणसाला विचार नाही, समाज नाही, नीतिमत्ता नाही, पहिलेपासून जे शिकवतात काही कळत नाही, फक्त वासना. आणि त्याला फक्त पुढं मादी दिसती, आणि हा असतो एक परिपक्व पुरुष, आणि त्याला जायचं असतं त्या संभोगातून समाधीकडे, असा विषय असतो तो. ही जग तुम्हाला सांगतो कितीतरी भयानक भयानक हत्या ज्या चालल्यात ना, हा ही हेच धागा आहे ध्यानात ठेवा. हा धागा पकडायला शिका, हा धागा ओळखायला शिका, तर तुम्ही वाचणार आहे. आता तुम्ही वाचू शकत नाही, आणि तुम्ही का गोठाळा केला तुमची स्टोरी सांगितल्याशिवाय मी राहणार नाही. हा अख्ख्या महाराष्ट्रात तुमचा बोबाटा करून टाकतो, तुम्हाला सांगतो. हे यांचं झालं बा, चालू चालू झालं म्हणजे काय झालं झालं फक्त स्माईल बिल ही ती. शिव म्हणला आईला आपला टायमिंग जवळ आला काय म्हणून. मग गुरुवारचा दिवस होता. गुरुवारचा दिवस मध्ये त्यांनी परत ते जॉगिंग जॉगिंगला जाताना तिला विचारलं, तुम्ही भेटायला बोलावलं होतं आणि परत कॉफीला बोलावलं होतं आणि परत काय बोललेच नाही. नाही ना, आमचे फॅमिलीमध्ये म मला कोणी घरी नको आहे त्यावेळेस, मी तुम्हाला फोन करेन ना. आणि मग नंबर घेतला आणि नंतर इंग्लिशमध्ये पण सांगितलं don't disturb me. म्हणजे त्याचा असा प्रकार असतो की तुम्ही असा फोन वगैरे सारखं मला करू नका, मी करते तुम्हाला फोन. मग बरं चालते चालते म्हणला. बुधवारी संध्याकाळी फोन केला आणि गुरुवारी तिला बोलावलं होतं, त्याला बोलावलं. ते गुरुवारी म्हणले गुरुवारी एकच्या आसपास तुम्ही येऊ शकता, मी आहे घरीच. <coughs> बुधवार दिवस होता. बुधवारी त्याला नऊ साडेनऊ वाजता साधारण कळलं की आपल्याला उद्या एक वाजता बोलावलं. ह्या गड्याला असं झालं की आता ही रात जायची कशी बा. पण म्हणला नाही, हे अशा प्रकारचं जर सणांग आपल्याला भेटलंय, अशा प्रकारचं सामान भेटलंय, पहिल्या भेटीतच ह्याला इतकं इम्प्रेस करायचं ह्या म- बाईला की तिने आपल्याला कंटिन्यू आपल्याला welcome केलं पाहिजे. हा बघा याच्या डोक्यात काय आता. मला चालतंय आता. मग ते लगेच संध्याकाळी आठ वाजता ह्याच्यामध्ये गेला, हेअर कटिंग सलून ते पार्लरमध्ये. इकडून मानाचा मळबीळ काढ, वाडीतून फिरणाऱ्या बाईचा विषय ना, ती काही सोपं आहे का तवा? याची ॲक्टिवा कुठे घेऊन बसला, या आता जॉईनिंग झालेलं आहे वर्ष दोन वर्षापासून. मग म्हणला रिच, ते रिचचा सेंट आणि सगळा त्याला गोळून चुळून काढला बा त्यांनी, मळ काढ दुनिया काढ, मशनी फिरव, साबण लाव, दुनिया लाव, लय गोळून चुळून काढला. खुश गडी फे- बायको घरी आल्यावर येता तर गमगमाट चाललेला. म्हणले आज तुम्ही लय स्मार्ट दिसताय, राहायला पाहिजे हो कधीतरी. काय करती, कसं होतं मला आहे ना रिपीट हा प्रकार आवडत नाही, बायकोला सांगतोय हा, कारण आता लफडं बा उद्या करायचे ते ब- आदल्या दिवशी बायकोला सांगितलं तर मोठा डोंबाळा व्हायचा, लय मोठी आग लागायची, कोण सांगत नाही, राहावं लागतं कधी कधी. काय करते आता, मला कंटाळा आलता का जरा, आणि मान मानेला मळ पण झालता. तुला पाहिलं नाही का कॉलर धुताना माझ्या मानेला मळ असतो, असं ते कॉलरला मळ लागतो हो ना म्हणते असं तसं, जाऊन दे गाडी. ह्याच्या डोक्यात रात कशी जायची. मग यांनी सगळं नांगराचा फाळबीळ गोळून चाळून ते सगळं सफाचक हा तुमच्या डोक्यात आलं, सगळं ओके केलं. आता म्हणला वाट पाहतो गुरुवारची दुपारी एक वाजता. आणि सकाळच्या पारी लवकर उठला, दोन बैठा काढल्या, म्हणला हलकं अन्न घेतलं पाहिजे, जास्त जास्त त्रास नको व्हायला, आपला स्टॅमिना खुशच होणार एकदम. चांगलं दूध घेतलं, बदाम खाल्ले, म्हणलं आता ओके. जाताना फार फार त्या एखादा ज्यूस घेता येईल, गोळी बिळीची आपल्याला गरज नाही काय, पण कार्यक्रम धिंगाणा करून टाकतो मग. हा तू म, ब- आणि काय ते बाईचं सौंदर्य तसं, त्यात काही विषय नाही. सूर्याला म्हणती अं, उगू नको आणि चंद्राला म्हणती मावळ नको, अशा प्रकारची देखणं सौंदर्य, काचच्या आतलं सौंदर्य, एसीच्या आतलं सौंदर्य. आणि मग साडेबारा एक वाजली, शिव आपला नेहमी टा बसलेला स्टायलिशमध्ये ही कवा आहे ना. आणि ह्याच्या डोक्यात असं आलं की आता एक वाजता गेलो तर बा कसं क- नेमकं कसं करू बा आता, म्हणजे कसं की डायरेक्ट मिठी मारून सुरुवात करू का कसं, ती हा एवढी हाय फाय म्हणलं कोट्यात बा तिच्या अं, आम अकाउंटलाच काही कोटी असते, कारण ती इंडस्ट्रियल त्यांच्या कंपन्या होत्या त्यांच्या, काही मोठं मोठी लोकं होती, पार अगदी मंत्र्या संत्र्यांशी सुद्धा त्यांचे संबंध होते ना, असावंच लागतात, पीटी द्यायला बरं पडतं. आता ही कसं करू काय करू, अं, माझा फेवरेट शॉट डॉगी वापरू का नाही, डॉगी नको, माझं माझं बॅड इम्प्रेशन, हे जे ह्याचं मन स्वतः स्वतःला खाते बरं का, नको नको ते नको, आपलं normal one to one, one to वनच ठीक आहे का, सिक्स्टी नाईन नको, सिक्स्टी नाईन लगेच नको, काय करावं बरं, पण बघू तिच्या रिस्पॉन्सवर, पण I am ready. हां पुढून शत्रू जशी चाल करन तशी आपण चाल करू, ही त्याच्यात हे तो विचारात हा ध्यानात ठेवा. मग अं, काय नाही, गाड्यांनी आता अंडरपॅन्ट कोण आणतो नवीन, अंडरपॅन्ट सुद्धा त्या दिवशी नवीन, सगळं कसा नवीन वाहन, आणि बन्याला अंडरपॅन्टला काय टाईम लागत नाही. हाय फाय सेंट सतराशे तीस रुपयाची बाटली, नातखोळा गाड्याचा, इकडून इकडून बगलात मारे नको वाशी आला तिच्या आयला वास होऊन कॅन्सल झालं तर आपल्याला मारे तोंडातून जायची पाळी यायची बार.
मग एक वाजता त्याने लगेच हे केलं, अं, पावणे एकला पावणे एकला तिने बरोबर असं बोट केलं. तिचं बोट म्हणजे ह्याला स्वर्ग दोन बोटा उरला. तो म्हणतो चला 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 म्हणलं, हे आपलं रिलॅक्स बायकोला ठीक आहे, येतो बाहेरून जरा जाऊन. हां निघाला घडी बाहेर. बाहेर निघाला गेला की तिच्या जो फ्लॅट होता तिथं बाहेरच अं, एक हे उभा होता त्यांचा अं, नोकर, तो वॉचमॅन प्रायव्हेट. तो लगेच आला. बाहेर एक बाउन्सर पण होता. आईला मला बाउन्सर मारतात का काय मला आत नेऊन, काय कुणाला सांगता येत नाही. बाउन्सर बघितलं तर ह्यो निमा गारठला. पण नाही म्हणलं आता मी बी राजे तो क्या करेगा काळजी. हा मोठ्या सगळंच मोठं असतं, मी कसा रगाट एकदम एकदम तराट कार्यक्रम ओकेच रिपोर्ट देतो म्हणला. आता गेलं बा ते वर वर गेलं, मग गेटवरून दरवाजा आला की तिने लगेच अं, जाग्यात होती तसल्या ती मॅक्सी ह्या दोघांना म्हणले तुम जाओ. दोघं जण गेले. दरवाजा उघडाच ठेवला तिने, बंद नाही केला बरं का. आणि ह्यो बघतोय मागून, त्याला हे बाउन्सर ते काय गेले नाही बा अजून, इथं कसं आहे, खेळायला उशीर होतोय. बाउन्सर तिथून दरवाजा उघडा ठेवला तिने. बाउन्सर तिथून वीस फुटाव अंतराव ह्या पोझिशनमध्ये स्ट्रेट थांब, पण त्यांच्याकडे बघत नाही, तो आपला पुढं बघत होता आणि दरवाजा उघडा बघा. आईला म्हणला काय अवघडच काय भाऊ, असं कुठं असतं का म्हणला. बाउन्सर काय भाऊ, ती मला त्रास होतो बाउन्सर बघितल्यावर. गेलं घरामध्ये, ती आलं की बाहेरचं ती- ती त्याला काय बेडरूम बेडरूम काय बा- बापान ठेवलं त्याच्या, त्याला बाहेर तिथं असतो का माणसं चहा पिऊन, ती सिटीत वेगळं असतं जरा, चहा विचारायचा फक्त, नको का बरं ठीक आहे, नको नको, साखर माग झाली. बाहेरची बाहेर काटवायची एक रूम असते, बाहेरच असते ती, तिथंच हा चपला सोडलं की जवळच असती, तिथं बसावलं नेऊन, तिथं बसावलं. ती श- समोर बसली. पण शिवून हायला काय चाललंय बा हिचं, काही ही कसं बेडरूम कशी आपल्याला कशी नाही ना बेडरूममध्ये कसं, मी तर असं रेडीमध्ये आणि कंडोमसुद्धा बाहेरीतले आणल्यात, म्हणजे असं ऐन टायमाला प्रॉब्लेम नको नको म्हणले, म्हणजे आले अवघड आहे. ती म्हणले बसले खाली, माझं नाव प्राजक्ता, तुम्हाला तर सर्व माहितीच आहे आमचं, फार महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलायचं होतं, म्हणून तुम्हाला मी खास घरी कुणी नाही म्हणून बोलून घेतलं. तेवढं ज- हे केल्यावर ह्याला म्हणजे असं झालं की बाबा आता काय, म्हणजे त्याला कळानच काय नेमका विषय. हो ठीक आहे बोला ना. तर नाही नाही काम असं होतं की ते मला जे बोलायचे ते घरातले म्हणले इतर कोणी पुरुष मंडळी नसली पाहिजेत, त्या ठिकाणी मला बोलतात. आता बाई स्टँडर्ड इंग्लिश पेपर वाचणारी सगळी व्यवस्थित आणटी तंती सावरून सुरून एकदम व्यवस्थित बसलेली हा, चापून चुपून. हा असं काय नाही की ती काही आम्हा बिम्मा नाही तवा कुठली कोठ्यावरली, ती खतरनाक बाई ती तिथं बसलेली. यांनी आपलं साईडला बघितलं, साईडला एक आखी ओरिजिनल बंदूक लटकावलेली होती वर. शिवाय आपला परत आकसून बसला बा, आईला आपलं काय नाही बा, इकडं बाऊ सर तिकडं बंदूक मधी बाई. हा म्हणला बोला आपलं काय म्हणणं नाही. अं, ते म्हणले ह्याच्या डोक्यात काय की कवा बेडरूम कडनी ती या दरवाजा बंद करून. आणि ती म्हणली, आणि डायरेक्ट स्पष्ट बोललं तर चालेल का? बोला ना म्हणलं, त्याला काय तवा आता. ह्याला वाटलं आता खेळच करायचा आहे म्हणले, एवढे हवून बाय चालू झालं, त्याला आपलं काय हम बने तुम बने एक दुजे के लिए असं त्याच्या मनाने त्याला सांगितलं. हा तुम्ही बोला म्हणला, मी वाटच बघू नये, तयार आहे मी. ती म्हणली आता थोडं स्पष्ट बोलते, पण तुम्ही जास्त मनाला लावून घेऊ नका, त्याच्यात काय मनाला लागायचं, तुम्ही बोला. अं, मला एक सवय आहे, छंद आहे, आवड आहे. नाही असू शकते, असू शकते, तसं काय नाही, तसं काय आपल्यात फार अंतर नाही म्हणला, असू शकते. ह्याला वाटलं आता हिला टीनेजर्सची आवड आहे बरं का, ही लय जग आवड आहे. नाही मला एक असं अं, ती बाई म्हणली आजूबाजूला काय चाललंय, कुणाचं काय कुणाचं काय, हे सगळं मी मला सगळं टॅली माहिती आहे. कोण किती भाज्या खातो, कोण किती वेळा नॉनव्हेज खातो, कोण काय करतो, कुणाची बायको नवऱ्याला मारते हे सुद्धा मला माहिती आहे, कुणाचा न म- नवरा बायकोला मारतो हे माहिती आहे. मला आवड आहे त्याची, मला कंटाळ होते होई आणि टी व्हीकडे पाहण्यासारखं काय नाही आणि बसून तरी का, त्यामुळे मी हे स- स- बघत असते साईडचं असं तसं. हो मला ठीक आहे, मला तुमच्या बायकोचा एक विषय सांगायचा आहे. म्हणलं माझ्या बायकोचं काय सांगता आता? म्हणला मी परफेक्ट आणि गॅरंटेड सांगतोय की साधारण तुम्ही तर राहायला आल्यापासून दहा बारा म्हणजे महिन्यातून साधारण तीन वेळा एक पुरुष आणि तुमच्या बायकोचे अनैतिक संबंध आहे, अगदी परफेक्ट हे सांगू शकतो मी. ह्याचं तो तुम्हाला सांगतो, बाहेर निघाल्या नागोबा डायरेक्टच डायरेक्टच टोपलीत, विषय संपला याचा. म्हणला माझ्या बायकोचा अनैतिक संबंध आहे, काय बोलताय तुम्ही? अहो आम्हाला मुलगा आहे म्हणला. नाही, नाही ते तुम्ही पहा काय ते, पण मी आता अनैतिक संबंध कोणी का पण कारण मी खिडकीतून त्यांना डायरेक्ट सेक्स करताना पण पाहिले. आणि आणि हि- तुम्ही अत्यंत चांगले आहात, चांगले म्हणजे कसं की प्रपंचवायक आहात, नोकरी करताय, घरी येताय, पण ही गोष्ट तुम्हाला माहिती नाही. म्हणजे त्या बाईने काय केलं, प्युअर कार्ड टाकायचं काम केलं, पण त्या बाईने सांगितलं ते सत्य होतं, हे लक्षात घ्या तुम्ही. ते अनैतिक संबंध आहेत. बापरे, मग तुम्ही एक काम करा ना, माझ्यासाठी एक उपचार उपाय अजून करा. तो मुलगा ज्यावेळेस आत येऊन त्यावेळेस किती वेळात बाहेर जातो? म्हणले अर्ध्या पाऊण तासात जातो बाहेर, म्हणजे निघून जातो तो. ठीक आहे, प्रत्येक वेळेस ते इथंच भेटतात असे नाही, तुमची बायको बाहेर गेल्यावर ते लॉज पण घेतात. इतकं परफेक्ट सांगितलं बरं का त्यांनी. बरं मग मला सांगा, <coughs> तुम्ही तो ज्यावेळेस येईल त्यावेळेस मला फक्त टच करताना शंभर टक्के म्हणले काय अडचण नाही, फक्त मला तुम्ही हे द्या की तुम्ही कुणालाही मारहाण करू नका किंवा जीव घेऊ नका कुणाचा, काय करायचं ते थंड डोक्याने करा. आता हा गेला कशाला होता याला कळलंय काय, ह्या आजीचा इतका म्हणजे फाळकं उडालं फार, ते म्हणजे काय म्हणतात ना बाबा की बाबा बेकार अवस्था झाली त्याची, नागोबा बिगोबा पार खलास.
पार ते आळून बसलं. तुम्हाला सांगतो, ते तिथून निघाला जड अंतःकरणाने, त्या बाउन्सरकडं सुद्धा बघितलं नाही. म्हणला तुझी मला आता भीती नाही, मला काय करायचं नाही. माझ्या मनात लय वाईट विचार आला तर मला वाटलं आलं का काय चालून, पण हा तर कार्यक्रम माझा शॉर्ट झालाय. म्हणला काय विषय, पण त्याला राग बी आला, चीड बी आली. तो तिथून आणि ते विषय सबस्क्रायबर आहे आपला, ते पाहत होता, त्यांना ठेव आपल्या हे रोजचं पाहत होते. तिथून त्यांनी अं, बायकोला काय एक नाही दोन नाही म्हणला ड- डोकं दुखतंय. ते म्हणले दाबून देऊ का, म्हणला नको देऊ, बस आम्ही आमचं बागलं. म्हणला तुम्ही झोपायचं निवांत शांत. आता हा झोपला, ती झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी साडेआठ नऊ वाजता अं, त्यांनी फोन केलता. फोन केला म्हणजे मला फोन केला, संपूर्ण स्टोरी सांगितली. मग त्याला ते म्हणलं काय करू, मला म्हणलं तो आय टीवाला आहे, तू घाबरू नको. आता त्याच्या मनात अजून एक शंका आहे की ते जे मुलगं आहे ते ह्याचं असू शकतं, म्हणजे माझं नाहीच आहे. म्हणलं मग त्याला तर थंड, मग मी माझ्या पद्धतीने करतो, मी ना काळजी करू, सगळं करतो. म्हणलं काय असेल ते विषय सगळा मार्गाला, फक्त तिला काही हे का म्हणण्यापेक्षा काहीतरी असं वाईट होण्यापेक्षा तुला नसले ना आंदवायची, तू तिच्या बापाच्या दारात सही सलामत सोड, त्यांना ठेव. प- म्हणजे कानात आणि डोळ्यात चार बोटाचा फरक आहे. प- पहिल्यांदा खात्री कर काय असन तुझं, आधी खात्री कर, तिला काय व- एका शब्दाने वाईट नको बोलू का. आणि मग काय होते आपण भविष्यात तुम्हाला शंभर टक्के सांगण्याचा प्रयत्न करीन. पण त्याचा असा प्रकारचा हिरमोड झाला आणि त्या बायकोचं म्हणजे निघन परफेक्ट लफडं बाहेर असं मला वाटतंय. ही स्टोरी तुमच्यापर्यंत पोचणं गरजेचं होतं की ह्या जगात विश्वास कोणावर ठेवा अशीच परिस्थिती राहिली नाही महाराज सध्या. आपला आपण एखाद्याबद्दल वाईट चित्तो आणि त्याचं ते बुमरँग होऊन आपल्यावर कसं येईल काही सांगते ते. त्यामुळं सावध राहा आणि सुरक्षित राहा. रामकृष्ण हरी माऊली.